Hello, hi friend, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर आतापर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज रिक्वेस्ट आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढे होईल तेवढे शेअर आणि लाईक करायला तर विसरूच नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे, तर आजही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही आतापर्यंत ओळखलेच असेल की आज मी कोणती रेसिपी बनवत आहे. तर चला तर मग आपली रेसिपी आता आपण स्टार्ट करूया. तर इथं जवळपास आहे ना, मी काय केलंय माहिती आहे का, एक वाटी आहे ना, ती वाटी भरून घेतलेली आहे सोयाबीन. आणि सोयाबीन काय केले, थंड पाण्यामध्ये भिजवले आहे. तर तो तुम्हाला गडबड असेल किंवा वेळ कमी असेल ना, तर काय करा माहिती आहे का, थोडंसं उकळत्या पाण्यात टाका, 5 मिनिटं ठेवा, लगेचच सोयाबीन भिजतात. ते तर मी ठेवलं होतं अर्धा तास, मला काही वेळच वेळ होता. <laughs> त्यासाठी मी काय केलं, भिजून घेतले चांगल्यापैकी. त्याचं पाणी जे आहे ना, ते पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय करते माहिती आहे का, इथं मी घेतलेले आहे 2 चमचे मैदा घेतलेला आहे आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, तिखट तर पाहिजे ना थोडं, त्यासाठी काय करायचं, इथं घ्यायचं आहे लाल तिखट. आणि लाल तिखट मी माझ्या पद्धतीने घेतले, म्हणजे कमी तिखट जास्त अशाप्रमाणे. तर मीडियम ठेवलेला आहे तिखट. इथं घेतलेला आहे अर्धा चमचा तिखट मसाला. आणि इथं काय केलं माहिती आहे का, थोडंसं अर्धा चमचा घेतलेला आहे लसणाची पेस्ट आणि थोडंसं काय केले आणि चवीपुरतं मीठ ॲड केल्याच्या नंतर अर्धा चमचे इथं मी घेतलेले आहे हळद, कारण थोडंसं कलरफुल खूप छान वाटतं, त्याच्यासाठी काय केले, मस्त असं हळद ॲड केलेले आहेत. आपण त्याला काय करूया, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. फक्त काय करायचे, ज्या पीठ आहे त्याच्यामध्ये आपल्याला मळून घ्यायचे आणि परत आपल्याला ठेवायचं आहे 15 ते 20 मिनिटं. तर इथं मी जवळपास अर्धा तास ठेवलेला आहे, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवू शकता. आता मी काय केलं माहिती आहे का, तेल जे आहे ना, आता गरम करून घेतले, तर ते गरम तेल चांगल्यापैकी झालेलं आहे. त्यातलं आपल्याला काय करायचंय, हळूवार हाताने एक, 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 एक काय करायचंय, सोयाबीन जे आहे ना, आपण मिक्स करून ठेवलेलं आहे सगळं, तर एक एक सोडायचं आहे ना आपल्याला, असं कुरकुरीत होईपर्यंत काय करायचंय, तेलामध्ये डीप फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हो, ही जी रेसिपी आहे ना, तर मिस्टरांच्या सांगण्यावरून आहे. त्यांना आज मंचुरियन खायचं होतं बाहेरचं. आता तुम्ही सांगा, पावसाळ्यात बाहेरचं खाणं योग्य आहे का? त्यासाठी मला ठीक आहे, तुम्ही 2च मिनिटं फक्त थांबा, मी फटाफट बनवते. तर हे चालली माझी फटाफट रेसिपी. तर त्यांच्या म्हणण्यानुसार चाललेली आहे, कारण त्यांना खायचं होतं, त्याच्यासाठी ही माझी धडपड चालू आहे बघा. तर आता तुम्ही इथं पाहत असाल की मी काय केलंय, आलटी-पलटी करत राहिले, सगळीकडनं कुरकुरीत झाले पाहिजे. काय होतं, खालची बाजू वरची बाजू दोन्हीही तशाच राहतात. त्यासाठी काय करायचं आपल्याला, सगळीकडनं सारखं हलवून घेतलं ना, तर आपल्या सोयाबीन काय होतात छानपैकी तेलामध्ये तळल्या जातात. आणि आता आपल्याला काय करायचं, जे आहेत ना कढईतले सोयाबीन ते पूर्ण काढून घ्यायच्यात आणि दुसऱ्या सोयाबीन आणखीन आहे ते पण आपण फटाफट काय करूया करूया तर या तेलामध्ये काय करायचं माहिती आहे का, असंच सगळं टाकून घ्यायचे आणि तेलामध्ये जसं आपण पहिला घाणा तळला ना तशाच प्रकारे आपल्याला तळायच्यात आहेत. तर आपण काय करणार आहे, ह्याला पण आहे ना चांगल्यापैकी मस्त असं कुरकुरीत क्रंची होईपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर तुम्ही तर पाहत असाल की हे पण आपले सगळे जे आहेत ना सोयाबीन झालेले आहेत. आपण आता काय करूया, ह्याला आपण फटाफट एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर सर्व काय आहे ना, तर सोयाबीन तेलामध्ये काढून घेतलेलं आहे. आता तेलाचा वापर तुम्ही तर जवळपास मी एक पळीच्या पण खाली कमी केलेला आहे. जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही आणखीन टाकू शकता किंवा थोडंसं ऑइल कमी करू शकता. तर इथं मी काय केलंय, इथं मी ना जी कोबू आहेत ना ते काय केले, कोबीला ना चिरून घेतले, एक शिमला मिर्च चिरून घेतली, लसण घेतलेला आहे आणि एक कांदा घेतलेला आहे, कांदा पण चिरून घेतलाय. आता तेल आपलं तापलेलं आहे ना, तर तेलामध्ये मी काय केले माहिती का, जे लसूण आहे ना म्हणजे चिरून घेतलेला त्याला काय केले मी सॉटे करून घेते आणि त्या थोडंसं थोडं 5 मिनिटं झाले की आपल्याला लगेच काय करायचं, कांदा पण टाकून घ्यायचा आहे. कांद्याला पण सॉटे करून घ्यायचं आहे. आणि आपला जे कांदा आहे सॉटे होईपर्यंत आपण काय करूया, एका वाटीमध्ये ना 1 चमचा मैदा, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर मिक्स करून ना ते थोडंसं पाणी टाकायचंय आणि एक बॅटर तयार करून घ्यायचंय की आपण काय करूया आता फटाफट बनवून घेऊया. तर तुम्ही तर पाहत असाल की पाणी मी काय जास्त घेतलेलं नाही, पाणी फक्त अर्धी वाटीच्या कमी आहे. तर तुम्हाला जर पाणी हवे असेल आणखीन तर तुम्ही इथं घेऊ शकता. इथं काय केले मी फटाफट काय करते मिक्स करून घेत आहे. आणि आपलं जे आहेत ना बॅटर ते तयार झाले.
बॅटर म्हणा, पेस्ट म्हणा, काही हरकत नाही बघा. तर आपलं हे रेडी झाले आणि दुसरीकडे आपला जे कांदा आहे आणि लसूण आहे ना, ते ते सॉटे झाले. तर आपण ह्याच्यामध्ये काय केले, शिमला मिरची पण ॲड केलेली आहे ना आता. तर ह्याला पण काय करायचं, भाज्या पूर्ण शिजून घ्यायच्या नाही. भाज्या फक्त अशा हलवार हाताने काय करायचंय, म्हणजे 2 मिनिटं 3 मिनिटं फक्त आपल्याला गॅसवरती, कमी गॅसवरती ठेवायचे आणि असं काय करायचं, मिक्स करून घ्यायचे आणि आपण ह्याच्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, आता जे आपल्या सोयाबीन आहेत ना, ते जे फ्राय करून घेतलेले आहेत तेलामध्ये, ते आपण ह्याच्यामध्ये आता टाकणार आहोत. आणि आपला सोयाबीनचा कलर तुम्ही इथं पाहिला असेल की कशा प्रकारे सुंदर आणि सुरेख दिसते का नाही. तर आता ह्याच्यामध्ये काय करणार आहोत आपण, अर्धी वाटी इथे मी घेतलेला आहे टोमॅटो प्युरी. आता तुम्ही काय करा, इथं तुम्हाला जेवढ्या हव्या तुम्ही तेवढ्या ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. मी माझ्या हिशोबाने टाकले अंदाजे म्हणजे. अर्धी वाटी घेतली, आता अर्धी वाटी टाकल्याच्या नंतर काय करायचं आपल्याला, सोयाबीन आणि टोमॅटो केचप जे आहे ना, ते काय करायचं, पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे तर झालं बघा मिक्स. आता आपण दुसरी गोष्ट काय करूया माहिती आहे का, इथं घेऊया शेजवान चटणी. ती पण अर्धी वाटी घेतली मी. क्वांटिटी तुम्ही इथं पाहू शकता, अर्धी वाटी घेतलेली आहे. म्हणजे छोटी वाटी घेतली बरं का. तुम्ही म्हणता असाल की मोठी नाही, छोटी वाटी जी आहेत ना ती इथं घेतलेली आहेत. आपण हे पण काय करूया, चांगल्यापैकी ना मिक्स करून घेऊया, म्हणजे जेणेकरून काय होईल, सोयाबीनला चांगल्यापैकी ज्या आपल्या आहेत ना असे <laughs> शेजवान चटणी वगैरे ते सगळं मिक्स होईल. आता सोया सॉस काय करायचंय, ते पण थोडंसं घ्यायचं. तुम्ही म्हणता असाल की अर्धी वाटी, नाही, अर्धी वाटी घ्यायचं नाहीये, तर थोडंसं कमी घ्यायचंय. सोया सॉस कमीच पडतो. तर थोडंसं मी इथं टाकलेलं आहे, तर ते इथं तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपल्या जी आहे ना सोया चिलीला एकदम छान असा कलर आलेला आहे. आता काय हे पूर्ण मिक्स केल्याच्या नंतर काय करायचंय माहिती आहे का, इथं मी थोडंसं जे आपण पेस्ट बनवली होती ना, इथे आपण टाकून घेणार आहोत. आता काय करायचंय, हे पूर्ण पेस्ट झालेली आहे अर्धी वाटी मोठी, तर आपण ह्याला पूर्ण असं एकसारखं करून घेऊया. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि पूर्ण मिक्स केल्याच्या नंतर ते थोडीशी कोबीची जी तुकडे करून घेतले ते म्हणजे कट करून घेतले ते टाकलेलं आहे. म्हणजे शक्यतो टाकतात किंवा नाही टाकतात, तुम्ही टाकलेले आहे बरं का, कारण आमच्या घरात आवडतात त्यासाठी मी काय केले, टाकून घेतले आणि छान पण वाटतात ना. बघा ना तुम्ही ही रेसिपी पाहताच कशी तोंडाला पाणी सुटणार का नाही सांगा बरं. मस्त अशी झालेली आहे. तर फायनली माझी रेसिपी झालेली आहे सोया चिल्ली मंचुरियन. तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचा मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा, हसत राहा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. बाय.